नमस्कार मंडळी, मी प्रिया, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम खराब झालेलं, डाग पडलेलं, एकदम चिकट झालेलं असं सिंक कसं स्वच्छ करायचं ते ते पण आपण दोन रुपयामध्ये हे सिंक एकदम स्वच्छ चकाचक असं चमकवणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता किती हे चिकट आणि खराब झालेलं आहे, किती डाग पडलेले आहेत. तर आपण हे कशाने घासणार आहोत, तर अशा पद्धतीने मी या ठिकाणी एक शॅम्पूची पुडी घेतलेली आहे. ही दोन रुपयावाली शॅम्पूची पुडी आहे. तुम्हाला हवं तर जे एक एक रुपयावाल्या मिळतात ना त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. असं नाही की कुठला शॅम्पू घ्या वगैरे, कुठलाही जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो शॅम्पू तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. किंवा बऱ्याचदा काय होतं, आपल्या एक एक सुट्ट्या पुड्या अशाच शिल्लक राहतात, ते वापरायच्या विसरून जातो. त्यासुद्धा बाथरूममध्ये अशा शॅम्पूच्या पुड्या असतात ना, त्यातली एखादी तुम्ही घ्या आणि शॅम्पू असा फोडून घ्यायचा आणि चौबाजूने आपल्याला थोडा थोडा शॅम्पू हा पसरवून टाकायचा आहे. शॅम्पू हा सगळीकडे पसरून टाकला की दुसरं इन्ग्रेडियंट आहे आपलं स्वच्छ करण्यासाठी लिंबू, जो की फ्रीजमध्ये पडलेला असेल, बऱ्याच दिवसाचा खराब झालेला असेल, वाळून चाललेला असेल, अशा पद्धतीचा लिंबूसुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तर या ठिकाणी मी अशाच पद्धतीचा एक लिंबू घेतलेला आहे, तो थोडा मोठा होता. तर त्याचा रस आपल्याला अशा पद्धतीने जिथं जिथं शॅम्पू टाकलाय तिथं तिथं पिळून घ्यायचा आहे. आता एवढ्या पुडीमध्येच आपलं पूर्ण हे बेसिन स्वच्छ होऊन जातं एकदम. तुम्हाला हवं असेल तुम्ही एखादी पुडी आणखीसुद्धा वापरू शकता. तर आता काय करायचं, लिंबाचा रस हा सगळा आपण पिळून घेतलेला आहे. आता त्याच लिंबाच्या सालीने आपल्याला हे बेसिन घासून घ्यायचे. तर तुम्हाला मी जवळून दाखवते, बघू शकता एकदम जादूसारखं हे स्वच्छ निघतंय आणि हे डाग कसे लगेचच सुटतात हे बघू शकता तुम्ही या ठिकाणी. लिंबू आणि शॅम्पूने एकदम स्वच्छ आपलं हे एकदम चमकदार असं बेसिन होतं. तुम्हाला कुठल्याही महागड्या वस्तू या ठिकाणी वापरायच्या गरज नाही, महागडं लिक्विड वापरायची गरज नाही. तर तुम्हीच अशा पद्धतीने आठ पंधरा दिवसातून एकदा बेसिन जर घासलं हे लिंबू आणि शॅम्पूने तर एकदम चकाचक करेल. आणि दररोज तर तुम्ही साबणाने घासतच असाल. तर अशा पद्धतीने आपल्या घासणी जी आहे भांडे घासायची, त्या घासणीने सुद्धा आपल्याला वरून पुन्हा एकदा हे छानपैकी घासून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनटं. आता इथं बघा हे किती पांढरे डाग पडलेले आहेत पाण्याचे आणि खूप घट्ट आणि भरपूर असे डाग आहेत, एकदम पांढरा अशी लेअर जमलेली आहे या ठिकाणी. आणि ही फरशीसुद्धा खूप आपली घाण झालेली आहे, तीसुद्धा आपण त्या शॅम्पू आणि लिंबूच्या मिश्रणाने अशा पद्धतीने घासणीने घासून घ्यायची आहे. तर बघू शकता किती हे जाडसर डागांचा थर आहे. आता पाच ते सात मिनटं बघू शकता झालेले आहेत मला घासण्यात आणि एकदम आपलं बेसिन, फरशी आणि वरचं बघू शकता कडप्पासुद्धा एकदम स्वच्छ झालेला आहे. अगोदर किती पांढरा दिसत होता आणि जी वरची फरशी आहे, स्टाईल आहे, तीसुद्धा एकदम खराब झालेली होती. तीसुद्धा अशा पद्धतीने मी लिंबू आणि ह्या शॅम्पूच्या मिश्रणाने घासून घेतलेली आहे. तर बघू शकता स्टाईलवर मी तुम्हाला पाणी टाकून दाखवते.
तर बेसिन हा आपला दररोजच्याच वापरातला भाग आहे, म्हणजे आपण चिकट तेलकट भांडे घासतच असतो, त्याच्यामुळे बेसिन खराब होतं आणि दररोज जर घासलं ना तर ते स्वच्छ होतं पण त्याला चमक ही येत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही घासलं तर त्याला एकदम छान अशी चमक चकाकी येते. आता हे नळ कसे धुवायचे त्याचासुद्धा उद्या व्हिडिओ येईल, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. अशा पद्धतीने मी पाणी हे सगळीकडे टाकून घेतलेलं आहे आणि बेसिन आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि हे सुकल्याच्या नंतर तर आणखीनच स्वच्छ दिसेल. तर बघू शकता सगळे डाग इथं गेलेले आहे. तर आजची ही माझी ट्रिक तुम्हाला कशी वाटलेली आहे मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही सुद्धा हा प्रयोग नक्की घरी करून पहा आणि मला इंस्टाग्रामवर फोटो पाठवू शकता किंवा कमेंट करून सुद्धा सांगू शकता की तुम्हाला काय फरक पडलेला आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.